गुड मॉर्निंग गाईज, तर कसे आहेत सर्व? तर नक्कीच सर्व मजेतच असणार. परत एकदा आज नवीन व्हिडिओ बनवत आहे, नवीन ब्लॉग बनवत आहे. ब्लॉग बनवायचं कारण असं का आज मी चाललेलो आहे शेतावरती आमच्या मामाकडे, कारण की किती दिवस झाले आपल्याला माणसं भेटत नव्हती भात जोडणीला. शेतं कापून झालेली आहेत आपली कधीच, पण भात जोडणीसाठी माणसं भेटत नव्हती. तर आता भात जोडणीसाठी चाललेलो आहे, तर आम्हीच घरातली माणसे. तर बघू, मी तर फर्स्ट टाईम चाललो आहे सर्व करायला. कसं काम जमतं नाही जमतं बघू, तिथे गेल्यावर समजेल आपल्याला. तर आता मी निघत आहे मामाकडे जायला, मम्मी आणि सर्वेश्वर निघालेला आहे पुढेच माझ्या. मी रात्री कामावरून जरा लेट आलो होतो म्हणून मी थोडा लेट उठलो. त्यांना सांगितलं पुढं निघा, मी मागे थांबलो आहे. आणि आता मी पण निघालो, माझी पण तयारी झालेली आहे. आता मी जात आहे मामाकडे आणि बघू जाऊया आपण तिथे जाऊन समजेल आपल्याला का कसं आपलं काम होतंय ते. आणि तुम्हाला आज मी थोडं दाखवायला भेटलं तर आमचा बाग पण दाखवते, आंब्यानं काही मोर वगैरे आले का नाही ते पण तुम्हाला मी दाखवतो. आणि इथे माझ्या मागे बघू शकता, हा मी मागच्या वेळी डीमार्टमधून हा टेंट घेतला होता मच्छरजालीचा. हे बघा, असा आमचा टेंट आहे मच्छरजालीचा. खास करून हा रुद्रांशासाठी घेतलेला आहे, म्हणजे रात्री कसं मच्छर वगैरे जास्त आहे करतं, मग तो सारखा सारखा उठतं, मग त्याच्यामुळे ह्यो टेंट घेतला. आता तेव्हापासून जरा बरं वाटतं, म्हणजे मच्छरचा काही टेन्शनच नाही, मला बरी झोप लागतं म्हणजे त्याला पण, आणि तो उठत पण नाही सारखा सारखा. तर चला आता जाऊया आपण मामाकडे आणि बघूया कशी आहेत आपली शेताची कामं आजची. मुंब्रा बायपास रोड पक्का धुंदीन होता वाटतं ड्रायव्हर, डिवायडरवर चालायचा बाकी राहिला. तर काही जात आहे बघा, आम्ही बागामध्ये पोचलेलो आहेत. सर्वेच आपण आताच पोचलेलो, नाश्ता आणायला थांबलेली. आणि इकडून येत आहे मम्मी, ते बघू शकताय बघा गेटवरून आपल्या चालत चालत. आणि फायनली आता आपण बागामध्ये पोचलेलो आहे. पण आता इथं मामा मामी अजून काही दिसलं नाही. हे आले का नाही
आले.
मामा? असं आले ना वाटतं शेतात.
सुन्याचे मटण आणायला.
हा
सुन्याचे मटण मग आम्ही घरा
मग तू बोलता आल्यान,
आल्या म्हणजे येऊन द्यायला सुन्या इकडून.
मग तेच घराचं बरं लॉक तो उघडा बरं. आणि बघा आपला घर बागेमधला, तुम्ही तर बघितलंच असेल खूप वेळा आपले ब्लॉग झालेले आहेत बागामधले. आणि बघा ही फळं कोणाला माहिती आहेत का गाईच? ही बघा, ही अशी फळं मी असं ऐकलेलं काही बोलतं खातान फळं, पहिले खाल्यान पण का काय तर माहिती ना. त्याच्या पाकळ्या बिकल्या अशा थोड्या अशा आंबट आंबट लागतात. तर चला आता जाऊ, थोडा आता नाश्ता करू. सर्वेशने नाश्ता वगैरे तर आणलेला आहे, वडापाव. नाश्ता करू आणि लागू आपल्या कामाला.
तर चला आता नाश्ता करून घेऊया मस्तपैकी. वडापाव, बटाटा भजी, चटणी, मिरची. सर्वेशने तर स्टार्ट केलेला आहे, आपण मग करूया नाश्ता. तर गाईज आता आपला नाश्ता वगैरे तर झालेला आहे, मस्त की पेटपूजा झालेली आहे. आता पेटपूजा झाल्यानंतर आपली चालू झालेली आहेत कामं. कशाची तर इकडे बघा झोरणीची. मस्त की पहिले आपण तारपत्री बी आतरून घेतलेली आहे, भल्ली मोठी. ही बघा किती मोठी तारपत्री आहे मस्तपैकी. आता एक टाकी वगैरे आता लावून घेऊ आपण ना. मग हे बघा भात पण साईड साईडशी ठेवलेलं आहे आपण, आणि दुसरं इथं ठेवलेलं आहे रचून. आता करू सुरुवात मस्त की झोराला. आता पहिले भात झोरून होतं की आम्ही झोरून होता आम्हालाच ना माहिती. सगळी ही बघा सगळी माणसं अँटिक आहेत,
बाबा या हे बघ, हे बघ, या गॅशी बाहेरच करायला पाहिजे होत.
अँटिक अँटिक पीस आहेत सगळं.
सगळा बाहेरच करायला पाहिजे. हे बघ किती आता बोललो ना तुला, बोललो ना तुला मी.
कारण की कारण की कामं आम्ही पहिले कवच केली ना, फर्स्ट टाइम करायला आल्यावर माणसाला भेटली म्हणून. हे बघा एक माणूस आलेला आहे आमचा,
माणसाला भेटले म्हणून वाट लागली,
मामा श्री आलेले आहेत आमचे. हे बघा माणसानं भेटली म्हणून आता आमचीच दैना होणार आहे.
माणसाला भेटले म्हणून वाट लागली.
तर चला करू सुरुवात. आणि गाईज बघू शकता इथं आमची बावडी, पाण्याची बाव बघा आमची. हे बघा पाणी अजून बघा किती आहे. मे महिना असला, मे महिना आला तरी पाणी असंच राहतं, म्हणजे एवढं नाही राहत, कमी होतं पण पाणी राहतं बावीन मस्तपैकी. मग काय आपल्याला गरज लागली इथं झाडं बिडांना पाण्याची, बाव आहेत आपली, मस्त मोटर लावायची, चालू करायचा. तर चला आता करू सुरुवात आपण झोरणीला. इकडे बघू शकता दोघांनी सुरुवात केलेली आहे मस्तपैकी. हा चला लागा कामाला जोरा. अरे वा वा वा, बरोबर जमले जमले. अरे घाला जरा जोर जोरान उपटी घाला, ते कांचा तर करू दे. अरे वा मस्त गाईज काम जमलेलं आहे. माणसं पाहिजे असतील तर बघू शकता. बघा ही दोन माणसं, दोन टायमाचा जेवण ना मजुरी काय असेल ती त्यांची. हे बघा मस्त आहे की ना. मिनी माझे बघ इथे इंगली काढून ठेवलेली आहे.
काय ठेवायचा
आता मी पण सुरुवात करता, बघू मला जमतं का ना.
म्हणजे कर
अशी गाठ मारायची ना रे बाबा. तर काही बघू शकता फर्स्ट टाइम चालले.
आंब्याखाली.
हे बघा कसा आता धोरणी माझी, मला बघू द्या. गेले पिठे बरोबर नाही का करून जमणार
मग पीठ ना मग मग थोडी आवडी पुरे कसा
माझं कुठं माग बरोबर.
मग
अरे पहिल्यांदा जरा बघू दे.
तर गाईज जमतं का मला सांगा जरा, पहिल्यांदा शेतकरी करायला.
दो दोरे नापट
तर गाईज इकडे बघू शकता आम्ही खास माणूस आता पिंपळासवरून मागवलेला आहे. हे बघा सज्जन मामा आहे आमचा, मामीचा भाऊ आहे पिंपळासचा, फुल एक्सपिरियन्स आहे. बघा कसा झोरतोय एकदम पद्धतशीर. आता याच्यावरून आम्ही जाऊ शिकून कसा झोरायचा असतं. घरावर तर त्यांनी त्यांचं एकट्याने सगळा भात झोरलेला आहे. हे बघा मस्त आहे की पद्धतशीर झोरतं. चला काम तर सुरू झालेलं आहे आपला, फटाफट उरकून घेऊ आता आपला काम. तर गाईज आपली जी इथली लेअर होती ती झोरून झालेली आहे बघा इथली इथपर्यंतची. आता हा एवढा बाकी राहिलेला आहे आपला. यो भात होता वेगळा, कोणता भात होता आपला?
श्रीराम
श्रीराम. तर गाईज श्रीराम म्हणून आमचा भात होता, तो आम्ही लावलेला होता, आता तो झोरून झालेला आहे बघा, एवढा भात निघलेला आहे आपला.
दुसऱ्याचा मिल्लेला लावलेला,
हे बघा श्रीराम त्या भाताचं नाव आहे. काय बोलता
दुसऱ्याचा रोप मिल्लेला लावला होता, त्याचा एवढा झाला.
ते ते जाऊ दे, त्याचा काय विषय नाही, पण आम्ही लावलेला तो आता एवढा भात झालेला बघा. यो भात आम्ही ठेवणार आहोत परत पेराला ना, यो भात परत पेराला ठेवणार आहोत. मामाशी पिशवी घेऊन तयारीत आहे भात भरण्यासाठी. आता यो होता आपला श्रीराम. तुम्ही पण असा नावाचा भात लावता का कमेंट करून नक्की सांगा श्रीराम म्हणून. आणि आता यो आहे दुसरा, आता याला घेऊ आपण झोराला. यो कोणता भात आहे?
माझं
व्हायरस. भाई कोरोना व्हायरस नाही, फक्त व्हायरस. <laughs> अशी नावं आहेत भाताची, एक एक खतरनाक नावं आणले ना मी. व्हायरस आता, आता जेव्हा मी व्हायरस भात झोराला, आता यो झालेला आहे, आता तो कंटिन्यू करू.
मानवर लगीन लावायला जाणार आलता का?
आवरा जारो आवरा जा.
चला चला थांबू नका, कंटिन्यू करा. फटाफट काम करील त्याला जेवायला भेटल ना तर घरा उपाशी ना. अजून फास्ट करील त्याला संध्याकाळच्या फुगा पण भेटल गावठी. लवकर काहीच माणसं पाहिजे असतील तर बघा, दोन टायमाचं जेवण ना संध्याकाळचे एक फुगा, ना जर जास्त काम केलं तर दोन फुगा द्यायला लागतील. फटाफट फटाफट चला कॉन्टॅक्ट करा लवकर, माणसं पाहिजे असतील तर. <laughs> चला गाईज फटाफट आपल्याला ती झोर अजून कपवायची आहे बघा. आवर बाकी आपला, उन्हाच्या अगोदर संपून घ्यायला लागेल ना, तर ऊन तापला तर यांचं फुगही तशीच लोलतील सगळ्यांचं. तर चला फटाफट करून घ्यावे आपली कामा. तर गाईज आम्ही घेतलेले शेंगदाणे घाले बघा
भावऱ्याला दे सर्वेशला.
मस्त पैकी. गेला
धर.
थोडासा आम्ही काय कुठला ब्रेक घेतला यो, स्नॅक्स स्नॅक्स ब्रेक घेतलेला आहे बघा. सगळे जण विलागले खायला. चला थोडासा खाऊन घ्या जरा, पोट पेटपूजा पण झाली पाहिजे, नाही तर चक्कर यायची वाली.
हत्या इकडं. बाबा बाबा ही कंची पद्धत हात
अवकाली डावकाली आले भात जोराला ना, आम्हीच जोरून निघणार.
बाबरे सर्व सागस बा.
बघा, मामी वगैरे मस्त पैकी बसल्या. मम्मीने ते एकटीने झोर घेतले बघा.
बाबा छोट्याला दिला.
चला मस्त की घेऊया नाश्ता करून. तर चला आता झाले दुपारचा टाइम मस्त जेवणाचा. आता घेऊ जेवून. जेवायला आपली सगळी पंगत बसलेली इकडे बघा कशी मस्त हे मामी जेवण वाढतं सगळ्यांना. हे बघा मामा सर्वे सगळी भारती पंगत काय होता पंगत बसलेली आहे, भारती बैठक. जेवण करून घेऊ मस्त. हे थोडाच ब्रेक घ्यायला लागेल आपल्याला, कारण की आपलं काम अजून भरपूर बाकी आहे. फटाफट काम उरकवायचं आपल्याला. जेवण करून जाऊ जरा अर्धा तास रिलॅक्स करू, वापस कामाला लागू आपले. तर गाईज मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आपला. थोडा एक आपण थोडा रिलॅक्स केला, झोपलो नाही म्हणजे थोडा आराम केला बसून गप्पा गोष्टी, आणि वापस आलो आपल्या कामाला. हे बघा सगळी जण कामाला सुरुवात पण झालेली आहे. कसं राऊंड मा आथरून ठेवलेलं आहे बघा, एवढा झोराचा आहे आपल्याला ना, अजून तिथंशी दुसरा ठेवलेला आहे तो पण झोराचा आहे. हे बघा सुरुवात झालेली आहे. फटाफट फटाफट काम करू, कारण की तेव्हाच आपल्याला घराला लवकर जाता येईल. नाही तर संध्याकाळची होतं ट्रॅफिक या साईडला, ठाणा साईड बोलला तर पूर्ण ट्रॅफिक भरतं. चला पटापट घेऊ करून. हे बघा कशी धर आपटा आपट बघा बिलागल्यान बघा कशी. चला म्हणून आटपून घेऊया फटाफट आपली कामं. तर गाईज आमचा आता सगळा झोरून वगैरे झालेला आहे. हे बघा मम्मी आणि मामा दोघं जण पोतल्या भरायला सुरुवात केलेली आहे. बघा भात आपला या गोणीनं भरायला सुरुवात केले. सगळा झोरून झाला, अशी वाट लागली ना कंबर बिंबर कामाची येईल डायरेक्ट. हे बघा आपला माचुंडा सगळा, ह्यो पेंडा, माचुंडा पण बोलतात आमच्या इकडे, पेंडा पण बोलतात. हे भार दोन चार भार बांधून ठेवले चार, आणि दुसरं आता भात भरायला घेतले. आता फटाफट भात भरून घेऊ, का आपला काम पूर्णपणे संपलेलं आहे. आणि निघू आपण लगेच घरी जायला. एकदाशी काम आटपून दिला आपण येऊन, एक दिवसात फिनिश केला सगळा झोरणीचा भात आपला. ही बघा पिशवी फाटलेली दिसतं का तुम्हाला? ही बघा इथं पिशवी फाटले ना. मामाची कामं अशी आहेत का इथं कामा आठ पाच मागं लागल्या, मी फटाफट नाही हो फाटलेल्या पिशवी आणायला लागल्या बा. आता डबल यांशी त्यान ही बघा पिशवी फाटलेली, आता त्यान भरला वापस.
ती काय टाकायला चालवली?
कंची ती आता काय काम येईल मग, ती खालीच फाटले एकदम.
हे ठेव कामाला.
हे बघा आता मिनी इकडून या साईडून सुरुवात केले, मम्मीने त्या साईडून सुरुवात केली ना, फटाफट पोतल्या भरायला घेतल्या.
हे बघा एक मेंबर लावलेला आहे कामाला, कसा डोक्यावर गोंज <laughs> नाही इकडे घेतल्या भराला. चला लागा कामाला, यो लागले लॉक लावाला. तारपत्री टाकली गाईस त्यांना आतमध्ये, नेली बिली चोरून बिरून कोणी रातचे. मामी दिले बोजा गोणीचा, मामी चालले मस्त पैकी. ते बघा आले डुले.
या बांधलं नाही दोऱ्या.
तर गाईज आता घेतलेला आम्ही नारळ फोडायला, म्हणजे मिनी. आता आम्ही सगळा भात वगैरे धरून घेतला, सगळा भात भरून घेतला. त्याच्यासाठी नारळ फोडताना हो देवाला एक ह्यो फल द्यायचं असतं, अशी रीत आहे. तर चला आता मी नारळ फोडून घेतो देवासाठी.
काही नाही, काही नाही. अजून तीन पोतल्या बांधायच्या आणि दोन दुसऱ्या.
हे प्रसाद पण ठेवायला लागेल नाही तर होय जरासा ठेवू ना.
दगडाशी त्याचा. हा?
चला घ्या. तर काहीच बघू शकता कसं चालल्यावर डोक्या उगवून घेऊन इकडे बघा. ही असतं मेहनत भाई, शेतावची कामं काय हाड कामं आहेत एकदम. ही मामी बघा इकडे पुढे चालले मामी. गेटाजवळ त्या सगळ्या गोणी भाताच्या गोणी ठेवायच्या आहेत आपल्याला. मग तिथून रिक्षामध्ये रिक्षा बघायचे आणि तिथून घरी पाठवायचे आहेत. भाई खतरनाक कामं असतात. आता डोक्यावर घेऊन चालले बघा पोचली. जाम आज घाम निघला दिवसभर. आता सगळ्यांची कामं आता आटपली, मस्त चेंज वगैरे केलेलं आहे. आता आता निघू घरी जायला. आ कुठे आतमध्ये घरात? तर चला गाईस निघू आता. मामी विसरले मोबाईलची पिशवी, तर डबल लॉक उघडा लागेल घराचा. मग निघू आता, चला घरी जायला. आता काम तर आटपला आपला, मस्त जाऊ घरी आता, आंघोळ वगैरे करू. लगेच जायचं आपल्याला घनसोलीला. रुद्रांश आहे घनसोलीला आणि धनश्री, तर तिथं जायचं आपल्याला लगे आता इथून गेल्यानंतर. तर गाईज आता आलेलो मी घरी, घरी पोचलो. ट्रॅफिक पण होती, संध्याकाळचा टाईम, कामगार सुट्टान, जाम ट्रॅफिक लागतं रोडला, कारण की ठाणा रोड टो रोड बोलला तर एकदम पूर्ण पॅक होतं ट्रॅफिकनी. आणि सर्वेश मम्मी ती माझ्या अगोदरच पोचलेली होती, मला थांबायला लागलेला थोडा, माझं काम होतं म्हणून, तर मी let झालो, मी आता आलो. सर्वेश वगैरे बघा येऊन जेवायला पण बसला, आता त्याला जायचं आहे कामाला, तो आता जाईल कामाला. आता मी पण घेतो मस्त आंघोळ करून आणि लगेच निघतो घनसोलीला जायला. घनसोलीला जायचं आहे, रुद्रांश तिकडे, धनश्री पण तिकडे जाऊन येतो मी आता जरा. तर चला आता आंघोळ वगैरे करून घेऊ, मस्त फ्रेश हो आता. तर चला आपली आता आंघोळी वगैरे झालेली आहे, मस्त फ्रेश झालेली आहे आपण. आता जाऊया घनसोलीला. टाईम पण भरपूर झाला, साडेसात वाजलं.
नंतर ट्रॅफिक वगैरे पण लागतं रोडला. आता पण इथं मला ट्रॅफिक लागलेलीच ठाणे रोडला, आता पण जाताना लागू शकते. मा- म्हणजे मापेच्या इकडं रोड ट्रॅफिक नसते, पण आमच्या इकडं ट्रॅफिक भरपूर असते. तर चला निघूया, जास्त टाईम करून फायदा नाही. अंधार पण पडलेला आहे बघा बाहेर मस्तपैकी, आणि थंडी पण मस्त लागतं. बाईकवर तर अजून मजा. चला. कोण आहे, कोण आहे भाई? रुद्रांश आम्हाला लिफ्टमध्ये घ्यायला आले, लिफ्टमध्ये. ऐ ऐ चल ये, ये ना, चल. कलर रागवले हे बाई, ये ये हे बघ, तुला खाऊ आणले मी. तर काही रुद्रांशला आणलेला आहे मी खाऊ.
बाबा.
हे बघ काय, हे बघ.
त्याला वैभवने पण आणलेला.
ये लवकर लवकर ये, लवकर ये, ये ना. काय झाले पिल्लूला?
वैभवला गाडी आणली बघा मावशीने.
हे बघ, ऐ.
सॉरी, बाबूला.
काय झालं?
बाबूला गाडी आणली बघा.
अरे बाबा बाबा, कोणी?
मावशी, ऋता मावशी.
ऋता मावशीने आणली का गार? बाबू हे बघ, घे तुला, हे बघ खाऊ आणली. अरे बाबा, घे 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 घे.
आले वा. Thank you बोल डॅडीना, thank you बोल, thank you बोल.
ये अरे Thank you. चला काही झालेलो आहे घनसोलीला मस्तपैकी. बाबूला बघल्या बरं वाटलं एकदम. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.